नाशिकमधली 2000 वर्षांची शांतता. इथे एक अशी जागा आहे जिथे आल्यावर मन आपोआप शांत होतं. ही आहे ऐतिहासिक त्रिरश्मी लेणी. इतिहास, शांतता आणि निसर्ग सगळं एकाच ठिकाणी. हा बौद्ध लेण्यांचा एक समूह आहे, जो इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून ते इसवी सन सहाव्या शतकाच्या दरम्यान बांधला गेला आहे. ही लेणी त्रिरश्मी टेकड्यांवर कोरलेली असल्यामुळे तिला त्रिरश्मी लेणी असे म्हणतात. दगडात कोरलेले स्तंभ, ब्राह्मी लिपीतील शिलालेख, प्रत्येक कोपऱ्यात इतिहास जिवंत आहे. ही लेणी हिनयान व महायान बौद्ध परंपरेशी संबंधित आहे. बौद्ध भिक्षूंनी ध्यान, शिक्षण व वास्तव्यासाठी कोरलेली होती. प्राचीन भारतीय शिल्पकलेचा उत्तम नमुना म्हणजे त्रिरश्मी लेणी. आजही इथे आल्यावर वेगळीच शांतता जाणवते. इतिहास अनुभवायचा असेल तर इथे नक्की या. धन्यवाद.